नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूरद्वारा संचालित. शाळेचे नाव दिले आहे प्रतिभा प्राथमिक आश्रमशाळा, धानोली, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर. त्यानंतर आहे आश्रमशाळेचे नाव माध्यमिक आश्रमशाळा, धानोली, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर. त्यानंतरची शाळा आहे खेमाजी नाईक प्राथमिक आश्रमशाळा, कारवा, तालुका जिल्हा चंद्रपूर. त्यानंतरची माध्यमिक आश्रमशाळा आहे माध्यमिक आश्रमशाळा, कारवा, तालुका जिल्हा चंद्रपूर. त्यानंतर आहे माध्यमिक आश्रमशाळा, पिटीगुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. त्यानंतरची शाळा आहे खेमाजी नाईक कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, पिटीगुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर येथील एक. महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई बत्तीस यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे तीन एक दोन हजार पंचवीस. दोन, महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई बत्तीस यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे तीन एक दोन हजार पंचवीस. तीन आहे महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई बत्तीस यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे तीन एक दोन हजार पंचवीस व प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग, नागपूर यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे तेरा तीन दोन हजार पंचवीस. यानुसार खालीलप्रमाणे माध्यमिक शिक्षण सेवक, प्रयोगशाळा परिचर, स्वयंपाकी, कामाठी व मदतनीस असे एकूण एकोणीस पदे सरळ सेवा भरतीने भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एकोणीस पदे सरळ सेवा भरतीने भरण्याकरिता ही जाहिरात देण्यात येत आहे. कोणकोणते पदे आहे? तर माध्यमिक शिक्षण सेवक आहे, प्रयोगशाळा परिचर आहे, स्वयंपाकी आहे, कामाठी व मद मदतनीस असे टोटल एकोणीस पदे सरळ सेवा भरतीने भरण्याकरिता ही जाहिरात देण्यात येत आहे. सविस्तर पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक शिक्षणसेवक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदसंख्या एकूण दहा पदे. शैक्षणिक पात्रता M A oblique B A B Ed सामाजिकशास्त्र एकूण तीन पदे. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता M A oblique B A B Ed Marathi तीन पदे, म्हणजेच M A B Ed Marathi चालेल किंवा बी ए बी एड मराठी या ठिकाणी तीन पदे भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे M S C B S C B Ed, M S C B Ed चालेल किंवा बी एस सी बी एड जीवशास्त्र या ठिकाणी दोन पदे भरण्यात येत आहे.
त्यानंतर आहे M A B A B Ed म्हणजेच एम ए बी एड चालेल किंवा बी ए बी एड, विषय इंग्रजी, या इंग्रजी विषयाची दोन पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे. म्हणजेच कोणकोणत्या विषयासाठी या जागा भरण्यात येत आहे, तर सामाजिक शास्त्र या विषयाच्या तीन जागा भरण्यात येत आहे. त्याची शैक्षणिक पात्रता आहे सामाजिक शास्त्र या विषयाची एम ए बी एड चालेल किंवा बी ए बी एड. त्यानंतर आहे मराठी विषयाची तीन पदे भरण्यात येणार आहे, जीवशास्त्र विषयाच्या दोन जागा भरण्यात येणार आहे आणि इंग्रजी विषयाच्या दोन जागा. वेतन व भत्ते शासन नियमानुसार संवर्ग दिला आहे. माध्यमिक शिक्षण सेवक एकूण पदसंख्या दहा जागासाठी संवर्ग आहे. जातीचा प्रवर्ग अजा एक पद, अनुसूचित जाती एक पद, भजक दोन पदे, खुला ओपन सहा पदे, आर्थिक दुर्बल घटक एक पद. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव प्रयोगशाळा परिचर, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, विज्ञान विषय आवश्यक. वेतन व भत्ते शासन नियमानुसार संवर्ग बी जा अ एक पद राखीव. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदाचे नाव कामाठी ऑब्लिक मदतनीस. या ठिकाणी कामाठी किंवा मदतनीस चे जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एकूण चार जागा. शैक्षणिक पात्रता किमान नववा वर्ग उत्तीर्ण म्हणजेच नववी पास. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. या ठिकाणी चार जागासाठीच जातीचा प्रवर्ग आहे संवर्ग अ अनुसूचित जमाती दोन पदे, इमाव एक पद, आर्थिक दुर्बल घटक एक पद, अशी अशा पद्धतीने या ठिकाणी चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पदाचे नाव स्वयंपाकी, एकूण चार जागा, शैक्षणिक पात्रता किमान नववा वर्ग उत्तीर्ण म्हणजेच नववी पास. वेतन व भत्ते शासन नियमानुसार संवर्ग जातीचा प्रवर्ग अनुसूचित जमाती एक पद, इमाव दोन पद, आर्थिक दुर्बल घटक एक पद. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी स्वतःचे वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हता, जन्मतारखेचा पुरावा असल्याची प्रत व जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक सात चार दोन हजार पंचवीसपर्यंत खालील पत्त्यावर सादर करावे. उशिरा प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. उमेदवारांना सूचना दिली आहे. इच्छुक जे काय कोणी उमेदवार आहे त्या इच्छुक उमेदवारांनी स्वतःचे वरील पदाकरिता ज्या पदात तुम्ही बसत आहे त्या पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हता, जन्मतारखेचा पुरावा असल्याची प्रत व जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह म्हणजे झेरॉक्स प्रतीसह ज्या आपण पाहिल्या आहे आतापर्यंत शैक्षणिक अर्हता त्यांच्या झेरॉक्स प्रती, जन्मतारखेचा पुरावा असल्याची प्रत त्याची झेरॉक्स प्रत व जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक सात चार दोन हजार पंचवीस म्हणजे सात एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत खाली दिलेल्या पत्त्यावर किंवा खालील पत्त्यावर सादर करायचे आहे अर्ज. उशिरा प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. पत्रव्यवहारासाठी पत्ता दिला आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता: सेक्रेटरी, श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. पिनकोड दिला आहे double four two four zero one. अध्यक्ष ऑब्लिक सेक्रेटरी, श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. क्रमांक दोन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. भारतीय शिक्षण संस्था, नवरगाव, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. मुलाखतीसह ही जाहिरात आहे. संस्थेचे नाव दिले आहे भारतीय शिक्षण संस्था. ॲड्रेस पत्ता दिला आहे नवरगाव, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. विथ इंटरव्ह्यू ही जाहिरात देण्यात आली आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. या व्यवस्थापनाच्या भारत विद्यालय नवरगाव, शाळेचे नाव आहे भारत विद्यालय नवरगाव ऑब्लिक पळसगाव जाट प्राथमिक व माध्यमिक शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर या पदासाठी जे काही आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेले जे उमेदवार आहे व अशा उमेदवारांनी पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केली आहे, अशा पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील प्राथमिक शाळेसाठी आहे. मान्य दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद अपदवीधर शिक्षक, वर्ग एक ते चार म्हणजेच पहिली ते चौथीपर्यंत. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन, एकत्रित वेतन सोळा हजार रुपये मानधन. या ठिकाणी या पदासाठी अपदवीधर शिक्षक वर्ग पहिली ते चौथीकरिता किंवा इयत्ता पहिली ते चौथीकरिता मिळणार आहे. एकत्रित मानधन सोळा हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार अनुदानित शाळा आहे. विषय सर्व विषय. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता H S C standard twelve, बारावी. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma, T E T oblique C T E T, T E T paper one किंवा C T E T paper one, म्हणजेच बारावीसोबतच T E T paper one पाहिजे आहे. बारावी डिप्लोमा आणि T E T paper one किंवा बारावी बारावी diploma C T E T paper one. एकूण पदे एक जागा. आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील प्राथमिक शाळेसाठी पहा. अनुक्रमांक एक, प्रवर्ग तर समांतर आरक्षणामध्ये एक जागा आहे. अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता महिलासाठी एक जागा आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त म्हणजे सर्वसाधारणमध्ये एकही जागा नाही. त्यामुळे या ठिकाणी समांतर आरक्षणामध्ये अनुसूचित जाती महिलाकरता एक जागा आहे. एकूण पदे एक एक जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. नंतर सतरा जागेसाठी रिक्त पदाचा तपशील, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील माध्यमिक शाळांकरिता. मान्य दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी. पद अपदवीधर शिक्षक, वर्ग पहिली ते पाचवी. वेतनश्रेणी एकत्रित मानधन सोळा हजार रुपये मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार अनुदानित. विषय सर्व विषय. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता H S C standard twelve. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma, T E T oblique C T E T, T E T paper one किंवा C T E T paper one. एकूण पदे चार पदे भरण्यात येणार आहे वर्ग पहिली ते पाचवीकरिता अनुक्रमांक एकमध्ये चार पदे. त्यानंतर अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी. पद पदवीधर शिक्षक, वर्ग सहावी ते आठवी. वेतन श्रेणी एकत्रित वेतन सोळा हजार रुपये वेतन या ठिकाणी मिळणार आहे दर महिन्याला. अनुदान प्रकार अनुदानित. विषय मराठी विषय, इंग्रजी विषय, हिंदी विषय. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन आणि T E T paper two any subject किंवा C T E T paper two any subject. या ठिकाणी मराठी, इंग्रजी, हिंदी या विषयासाठी मराठीची एक जागा भरण्यात येणार आहे, इंग्रजीच्या दोन जागा आणि हिंदी विषयाची एक जागा, अशा चार जागा अनुक्रमांक दोनमध्ये भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी. पद पदाचे नाव पदवीधर शिक्षक, वर्ग सहावी ते आठवी. एकत्रित मानधन सोळा हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार अनुदानित. त्यानंतर या ठिकाणी विषय दिले आहे गणित, सामाजिक शास्त्र. माध्यम मराठी आहे दोन्ही विषयाचे शिकवण्याचे माध्यम. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन. या ठिकाणी टी ई टी किंवा सी टी ई टी, तर T E T paper two maths science किंवा C T E T paper two maths science आणि मराठीसाठी आहे, नाही, सामाजिक शास्त्र या विषयासाठी T E T paper two आणि C T E T paper two. या ठिकाणी एक एक जागा, गणित विषयाची एक जागा आणि सामाजिक शास्त्र विषयाची एक जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, माध्यम मराठी. पदाचे नाव पदवीधर शिक्षक, वर्ग नववी ते दहावी. वेतनश्रेणी पब्लिक मानधन अठरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार अनुदानित. विषय आहे हिंदी, सॉरी, मराठी, हिंदी, गणित तीन विषयाकरिता आहे. शिकवण्याचे माध्यम.
मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. आणि या ठिकाणी मराठी विषयाच्या दोन जागा भरण्यात येणार आहे, हिंदी विषयाच्या दोन आणि गणित विषयाच्या तीन, म्हणजे अनुक्रमांक चारमध्ये सात जागा भरण्यात येणार आहे. अशा एकूण सतरा जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. निहाय रिक्त पदांचा तपशील माध्यमिक शाळेकरिता. अनुक्रमांक एक प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग आहे अनुसूचित जाती समांतर आरक्षणामध्ये पाहत आहोत आपण. महिलाकरिता एक जागा आहे, माजी सैनिककरिता एक आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे म्हणजे सर्वसाधारण पदे दोन पदे अनुसूचित जातीकरिता, असे एकूण चार पदे आहेत. समांतर आरक्षणामध्ये दोन पदे, महिलासाठी एक पद, माजी सैनिकसाठी एक पद आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त दोन पद, असे एकूण चार पद. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन अनुसूचित जाती महिलाकरता एक पद, माजी सैनिककरता एक पद आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त दोन पदे, असे एकूण चार पदे. त्यानंतर आहे विमुक्त जातीय समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक पद आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक चारमध्ये ई मा व इतर मागासवर्गीय महिलाकरता दोन जागा आहे समांतर आरक्षणामध्ये, माजी सैनिककरिता एक जागा आहे आणि अंशकालीनकरिता एक जागा आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त दोन जागा आहे, अशा एकूण सहा जागा भरण्यात येणार आहे ई माव इतर मागासवर्गीय. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच ई डब्ल्यू एस महिलाकरिता एक जागा आहे समांतर आरक्षणामध्ये आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त सर्वसाधारणमध्ये एक जागा, अशा ई डब्ल्यू एसच्या एकूण दोन जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर खाली पहा दिव्यांग अस्थिव्यंगची एक जागा आहे. अनुक्रमांक सहा एकूण पहा महिलाकरिता पाच जागा आहे समांतर आरक्षणामध्ये, माजी सैनिककरता तीन जागा आहे, अंशकालीनकरिता एक जागा आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे म्हणजे सर्वसाधारण पदे आठ, अशा एकूण सतरा जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. इन्फॉर्मेशन सूचना, पवित्र प्रणालीद्वारे जनरेट झालेल्या ऑनलाईन शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन मध्ये नमूद केलेल्या सूचनांप्रमाणे उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. म्हणजे पवित्र पोर्टलवर जेव्हा जाहिराती उपलब्ध होतील त्यानुसार उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतील किंवा ते प्राधान्यक्रम देऊ शकतील. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, भारतीय शिक्षण संस्था, नवरगाव. क्रमांक तीन केंद्रीय विद्यालय पुलगाव कॅम्प. मित्रांनो, ही जाहिरात केंद्रीय विद्यालय शाळेची आहे, Pulgaon camp. Phone number, email address दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, सत्र दो हज़ार पच्चीस छब्बीस के लिए रिक्त पदों पर पूर्णतः संविदा पर शिक्षकों की नियुक्ति हेतु साक्षात्कार आयोजित किए जा रहे हैं. तर या ठिकाणी शैक्षणिक सत्र दो हजार पच्चीस छब्बीस के लिए रिक्त पदों पर पूर्णतः संविदा पर शिक्षकों की नियुक्ति हेतु साक्षात्कार मीन्स मुलाखत, इंटरव्यू आयोजित किए जा रहे हैं. वन, स्नातकोत्तर शिक्षक, P G T, post graduate teacher. विषय आहे अंग्रेजी, गणित, रसायन विज्ञान, जीव. मीन्स सब्जेक्ट दिए गए हैं इंग्लिश, मैथ्स, रसायन विज्ञान, जीव विज्ञान, भौतिक विज्ञान, हिंदी एवं कंप्यूटर विज्ञान. दो, प्रशिक्षित स्नातक शिक्षक, T G T, trained graduate teacher. Subject दिए है हिंदी, संस्कृत, अंग्रेजी, विज्ञान, गणित, सामाजिक विज्ञान. इसके बाद में है तीन नंबर पे प्राथमिक शिक्षक, सब्जेक्ट, सॉरी, कंप्यूटर प्रशिक्षक, खेल प्रशिक्षक, डांस प्रशिक्षक, विशेष शिक्षक, स्पेशल एज्युकेटर, काउंसलर एवं नर्स. अधिक जानकारी और ऑनलाइन पंजीकरण के लिए विद्यालय वेबसाइट देखें. ये जो वेबसाइट दी है विद्यालय की, अधिक जानकारी और ऑनलाइन पंजीकरण के लिए यह यह वेबसाइट देखें. साक्षात्कार की दिनांक है, मुलाखत दिनांक अट्ठाईस तीन दो हज़ार पच्चीस, अट्ठाईस मार्च दो हज़ार पच्चीस. पंजीकरण समय एट बजकर थर्टी मिनट ए एम, सुबह के साढ़े आठ बजे. प्राचार्य.